सिंधुदुर्गातील पहिली खासगी technical training institute Yashwant institute Kankavli घेऊन आली आहे खास कोर्सेस. सहा महिने कालावधीचे courses plumber, electrician, refrigeration and air conditioning आणि वेल्डर, तसेच दोन महिने कालावधीचे courses computer hardware and network maintenance, mobile repairing, C C T V installation and maintenance आणि सोलार सिस्टीम इन्स्टॉलेशन. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर, प्राचार्य अमर पारकर चौऱ्याण्णव बावीस त्रेसष्ट चोवीस चव्वेचाळीस, प्रवीण सावंत बहात्तर शहात्तर सदतीस छत्तीस शून्य शून्य, राजेश राणे चौऱ्याण्णव वीस शून्य नऊ सेहेचाळीस त्रेचाळीस. इन्स्टिट्यूटचा पत्ता मनोरमा बिल्डिंग, मुंबई गोवा रोड, प्रांत ऑफिसमध्ये आणि मोहे हॉस्पिटल समोर, कणकवली. विना परवाना खडी वाहतूक करणाऱ्या डंपरचा महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाठलाग केला. यातून पळ काढण्याच्या नादात वेगानं जाणाऱ्या डंपरनं दुचाकीला धडक दिली. सुदैवानं दुचाकीस्वार बचावला, तर सिने स्टाईल पुष्पाप्रमाणे महसूलच्या हाती खडी देत डंपरवाला पुष्पा शेजारच्या राज्यात पसार झाला. आता पुष्पा टू येणार आहे. चंदनाची तस्करी आणि त्यासाठी केलेले त्याचे स्टंट कोणी विसरू शकत नाही. आता हे आठवण्याचं कारण म्हणजे सिंधुदुर्गात असा काहीसा प्रकार घडलाय. फक्त चंदनाऐवजी इथे खडी होती. महसूलचे अधिकारी मागे लागल्यानं या पठ्ठ्यानं खडीच रस्त्याच्या मध्यभागी ओतली आणि तो फरार झाला. जाणून घेऊया या डंपरवाल्या पुष्पाचा कारनामा. झाराप पत्रादेवी बायपासवरून विनापरवाना खडीची वाहतूक हा डंपर चालक करत होता. यावेळी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याचा पाठलाग केला. त्याच्यापासून पळ काढण्याच्या नादात मळगाव येथील दुचाकीला त्यानं धडक दिली. दुचाकी स्वारानं उडी घेतल्यानं तो बालबाल बचावला. पळून जाताना महसूलला रोखण्यासाठी काही अंतरावर जाऊन डंपरमधील खडी रस्त्यावर खाली करून डंपर चालकानं पोबारा केला. मळगाव ग्राम सचिवालय कार्यालयालगत दुपारच्या सुमारास हा प्रकार घडला. सिने स्टाईल पुष्पाप्रमाणे महसूलच्या हाती खडी देत डंपरवाला पुष्पा शेजारील राज्याच्या दिशेनं पसार झाला. विना परवाना खडीची वाहतूक करणारा डंपर झाराप पत्रादेवी बायपासवरील सोनुर्ली तिठा इथं थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तिथे न थांबता डंपर चालक कुडाळच्या दिशेनं पळाला. पुढे त्याचा पाठलाग केला असता मळगाव येथील सर्कलवरून मळगाव ग्रामपंचायतकडे जाणाऱ्या रस्त्याला त्यानं डंपर वळवला. त्या दिशेनंही पाठलाग सुरू ठेवल्यानंतर त्यानं आपला डंपर मळगाव बाजारातून सावंतवाडी शहराच्या दिशेनं घेतला. पुढे नॅशनल इंडस्ट्रीच्या बाजूनं वेत्तेकडे जाणाऱ्या रस्त्यानं डंपर जात असताना अचानकपणे त्याने तहसीलदारांच्या गाडीसमोरच रस्त्यावरच खडी ओतली आणि तिथून त्यानं पोबारा केला. गाडीचा नंबर महसूल विभागानं टिपला असून गाडीची छायाचित्रही घेतली असल्याची माहिती तहसीलदार श्रीधर पाटील यांनी दिली.
मळगाव ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाजूनं मळगाव बाजाराच्या दिशेनं जात असताना डंपर चालकानं अचानक गाडी रिव्हर्स घेत नेमळेच्या दिशेनं जाण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नात गाडीच्या पाठीमागून येणारे निलेश मुळीक यांच्या दुचाकीला डंपरची धडक बसली. डंपर अंगावर येत असल्याचं पाहून त्यानं रस्त्यालगत गटारात उडी घेतली. या घटनेनंतर मुळीक यांनी सावंतवाडी पोलिसात धाव घेतली आहे. डंपर चालकाविरोधात ते तक्रार देण्यात येणार असल्याची माहिती मिळते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.